नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes and Tipsमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाश्त्यासाठी एक छान ऑप्शन, तसेच रात्रीच्या जेवणासाठी एक हलकी फुलकी छान डिश जी वयोवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. पचायलाही तशीच तेवढीच हलकी आहे आणि तेवढी पौष्टिकही आहे. चला तर मग आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे की हे डिश खायची कशी. तर आपण हे आता कशी बनवायची ते बघूया. यासाठी आपल्याला सामानही अगदी थोडे लागणार आहे आणि करायलाही अगदी सोपी आहे. चला तर मग बघूया. काकडीच्या तवश्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी रवा, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, थोडे जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि काकडी. आता आपण काकडी किसून घेऊयात साल काढून आणि कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता आपण याच्यासाठी लागणारे पीठ मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ, रवा, ही काकडी आपण किसून घेतली आहे, हे कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे, हा हिंग आणि मीठ. यात आपण आता पाणी ॲड करूया. पाणी टाकून आपण छान पातळसर भिजून घ्यायचं याला. याला पाणी भरपूर लागतं. छान असं मिक्स करून घेऊयात. जसं लागेल तसं पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये आपण. असं पाणी टाकून छान पातळसर मळूया. आता आपल्याला हे एक तासभर तसंच ठेवायचं आहे झाकून. आता आपलं हे पीठ छान भिजलं आहे, रसरशीत असं पातळसर अशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. आपण एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे गॅसवर, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आणि आपण हे टाकून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करू शकता.
तवा व्यवस्थित तापला असेल तर टाकल्या टाकल्या छान जाळी पडते. अगदी थोडंसं तेल सोडून 2 मिनिटांनी आपण हे झाकण उघडूया. आता त्याला उलट्या बाजूने पण आपण छान शेकून घेऊयात. तुम्ही बघू शकता त्याला छान असा तांबूस कलर आलेला आहे. आता 1 मिनिट आपण उलट्या बाजूने शेकून घेऊयात. याला वेळ लागत नाही अजिबात. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण सगळे काकडीचे तवसे करून घेऊयात. हे गरम तवसं आपण एका डिशमध्ये काढलं आहे. त्याच्यावर आपल्याला हे लोणी सगळीकडे लावून घ्यायचं आहे. लोणी पण पौष्टिक असतं. तुम्हाला लोणी नको असल्यास तुम्ही अमूल बटर वापरू शकतात. आणि त्याच्यावर आपण हे मेथकूट टाकणार आहोत. हे मेथकुटातून पण आपल्याला सगळ्या डाळी जातात, त्याच्यामुळे हे अतिशय पौष्टिक डाएट आहे आणि पौष्टिक असून सुद्धा पचायला अतिशय हलकं आहे, काकडी आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे. आता हे आपलं खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला मेथकूट आणि हे नको असल्यास तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकतात, पण त्याची खरी टेस्ट ही मेथकूट आणि लोण्याबरोबरच लागते. डिश नक्की खाऊन बघा आणि कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.